प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
प्रशासनाचा निषेध.
मनुष्यवधाचा गुन्हा झा- दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
लिंबाळखेडी राष्ट्रीय महामार्ग या मार्गाचं काम मागील पाच वर्षापासून सुरू आहे, परंतु या मार महामार्गाचं काम एवढं निकृष्ट आणि भ्रष्टाचार यामध्ये एवढा झालेला आहे की पाच वर्षापासून ह्या रस्त्याचं बांधकाम अजूनही सुरू आहे. या ठिकाणी या गड्ड्यामुळे, या निकृष्ट या रस्त्याच्या बांधकामामुळे कित्येक लोकांचे या भागातील जीवसुद्धा गेले आहेत. आणि या या रस्त्याच्या चांगल्या बांधकामासाठी काँग्रेसतर्फे आंदोलनही केले होते, मोर्चेही केले होते, परंतु या भ्रष्ट ठेकेदाराला आणि या भ्रष्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांना जनाची नाही तर मनाची अजिबातसुद्धा लाज नाही आहे. आत्ताच या ठिकाणी हा या रस्त्याचं जे बांधकाम आहे, या ब- सरळ रस्त्यावर गड्डे ब मोठमोठे गड्डे तयार करून ठेवले आहेत, जे सी बीने खोदून ठेवले आहेत आणि यांना काही सूचना नाही, दिशानिर्देशक नाही. या त्यामुळे कालच एक मोठा अपघात झाला. अशा या रस्त्यावाल्या ठेकेदाराला या प्रशासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून या रस्त्याचं बांधकाम चांगलं करावं अशी आमची युवक काँग्रेसची मागणी आहे.